नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हळद आणि पाणी घालून अगदी सगळ्यांना आवडेल असा मऊ लुसलुसीत पदार्थ बनवतोय. हो, थंबनेलमध्ये तुम्ही वाचलंच आहे की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हळद आणि पाणी घालून पदार्थ बनवतोय. चला तर हा पदार्थ बनवण्यासाठी आज आपण इथे सम्राटचं बेसन पीठ वापरणार आहोत. आता इथे बघा, हा पदार्थ बनवण्यासाठी तुमच्याकडे जर हरभरा डाळीचं पीठ घरात असेल ते घेतले ना तरी चालेल, फक्त काय मेजरमेंट खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे मी ह्या कपामध्ये एक कप असं पीठ काढून घेते आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा मेजरमेंटचा कप नसेल तर तुमच्या घरात एखादी वाटी असेल ती वाटी घेऊन तुम्ही हे पीठ घेऊ शकता आणि इतरही साहित्य तुम्ही त्याच पद्धतीने घेऊ शकता. आता हे पीठ आपल्याला या पद्धतीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल तर पीठ हे चांगलं हलकं फुलकं होईल आणि यामुळे जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो छान असा स्पंजी होईल. पीठ मी हे चाळून घेतलं आहे. इथे मी बेसन पीठ चाळून घेतलं आहे, तर तुम्हाला अंदाज आलाच असेल आज आपण बेसन पिठापासून छान असा जाळीदार ढोकळा बनवतोय. हा ढोकळा छान असा जाळीदार आणि अजूनही स्पंजी होण्यासाठी हॉटेलमध्ये काय टाकतात माहिती आहे का, रवा. तर इथे मी पाव कप रवा घालून घेतला आहे. रवासुद्धा मी चाळून घेतला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून देऊया आणि एक मिक्सरचं मीडियम आकाराचं भांडं घेऊया. त्यानंतर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. येथे सायट्रिक ॲसिड आहे माझ्याकडे, तर त्यातलं सायट्रिक ॲसिड मी एक चमचा घालून घेतला आहे. तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर लिंबाचा रसही घालू शकता. चार चमचे साखर घालून घेतली आहे, पाव चमचा हळद घातली आहे आणि ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपने एक कप पाणी घालायचं आहे आणि एकदा मिक्सरला हे छान असं फिरून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे आपलं पाणी तयार झालं आहे, ते आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सायट्रिक ॲसिड पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दोन चमचे लिंबाचा रसही घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी छान असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घालायचं विसरले, तर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मीठ घालून घेतलं आहे मी. परत एकदा छान असं हे फेटून घ्यायचं आहे. आता इथे बघा, जर तुमच्याकडे टेबलस्पून नसेल तर इथे तुम्ही काय करायचं आहे, पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो वापरायचा आहे. ज्याप्रमाणे मी दोन टेबलस्पून तेल घातलं आहे तर त्याप्रमाणे तुम्ही काय करायचं, चार चमचे तेल घालायचं. जर इतकं तेल तुम्ही घातलं ना तर ढोकळा खाताना घशात अजिबातही अडकत नाही, एकदम छान असा ढोकळा आपला मऊ लुसलुसीत होतो.
एक कप पिठासाठी एक कप पाणी अगदी परफेक्ट असं मेजरमेंट आहे. या पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. यापेक्षा जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. त्यानंतर ज्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं पीठ हे डब्याला चिकटणार नाही. आणि हे करत असतानाच गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. चांगली उकळी येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. त्यानंतर एक इनोचं पॅकेट घ्यायचं आणि तो पूर्ण पॅकेट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचं एक चमचा आणि छान असं एकाच दिशेने दोन मिनिटांसाठी हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. पिठामध्ये इनो घालण्या अगोदरच आपल्याला कढईमध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ढोकळा छान असा स्पंजी आणि मऊ लुसलुसीत होण्यासाठी पाणी उकळी येईपर्यंत गरम होणं जास्त महत्त्वाचं आहे. जर पाणी तुमचं थंड असेल तर तुमचा ढोकळा जराही फुलणार नाही, स्पंजी होणार नाही. इनो घालून चांगलं फेटून घेतल्यानंतर लगेचच आपण ज्यामध्ये ढोकळा आपल्याला वाफवायचा आहे, तेल लावलं आहे त्या भांड्यामध्ये हे सगळं पीठ ओतून घ्यायचं आहे. पीठ ओतून घेतल्यानंतर भांडं आपल्याला थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे यामध्ये थोडीशी हवा असेल तर ती निघून जाईल आणि लगेच आपण हे भांडं कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. इथे जरासुद्धा उशीर करायचा नाही, अगदी घाईघाईने हे प्रोसेस आपल्याला करायची आहे. लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हा ढोकळा तीस ते पस्तीस मिनटं मीडियम फ्लेमवरती छान असा शिजून घ्यायचा आहे. हा शिजवत असताना आपल्याला जरासुद्धा झाकण उघडायचं नाही आहे. तीस मिनटं झाल्यानंतरच आपण चेक करायचं आहे ढोकळा परफेक्ट शिजला आहे की नाही. तर सुरी घालून मी बघितलं आहे तर इथे सुरी अगदी क्लीन आली आहे. ढोकळा आपल्याला थोडासा थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचा आहे. जर गरम गरम तुम्ही काढायला गेलात तर ढोकळा हा तुटू शकतो. ढोकळा इथे तुम्ही बघू शकताय अगदी छान असा फुगला आहे. सुरीने मी याच्या कडा सोडून घेते, म्हणजे ढोकळा डिमोल्ड करायला एकदम सोपं जाईल. आता हा ढोकळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेट त्यावरती ठेवायची आणि आपल्या ढोकळ्याचं हे भांडं आहे ते उपडं करायचं आणि टॅप करून ते काढून घ्यायचं. अगदी सहज आपला ढोकळा इथे निघून येतो. मस्त असा ढोकळा फुगला आहे, स्पंजी झाला आहे. ढोकळा आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायचा. इथे मी चौकोनी आकारात कट करून घेते. आता हा ढोकळा खमंग लागण्यासाठी यावरती आपण तडका घालून घेऊया. पण त्या अगोदर बघा ढोकळा किती स्पंजी तयार झाला आहे. मस्त असा मऊ लुसलुशीत तयार झाला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. हा तडका बनवण्यासाठी तडक्या पॅनमध्ये मी तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे, कढीपत्त्याची काही पानं घालून घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहे, पाव चमचा यामध्ये मीठ घातलं आहे आणि चार चमचे साखर घातली आहे.
आणि अर्धी वाटी पाणी घातलं आहे. याला छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हा तयार झालेला तडका आपण ढोकळ्यावरती घालून घ्यायचा. यामध्ये आपण साखर, मीठ, मिरची आणि तेल घातलं आहे, त्यामुळे हा तडका छान असा खमंग तयार झाला आहे. साखरेमुळे यामधला आंबटपणा कमी होतो आणि पाण्यामुळे काय होतं तर ढोकळा अजूनही स्पंजी तयार होतो. वरून छान अशी चिरलेली कोथिंबीर घालायची. बघा इथे अगदी झटपट काही वेळातच मस्त असा मऊ लुसलुसीत आणि स्पंजी ढोकळा तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ढोकळा बनवून बघा आणि तुमचा ढोकळा कसा झाला आहे हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.